नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस आणि आशा कार्यकर्ता तसेच लाडकी बहिणींनो, तर तुमच्यासाठी आज मी हा व्हिडिओ आणलेला आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी. यांचे जे तीन चार पाच पर्सेंटनं जे वाढ झाली आहे पगारवाढ, ते त्यांना मिळाली आहे का किंवा नाही मिळाली याबद्दलचा व्हिडिओ आहे. आजपर्यंत खूप साऱ्या जे अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या त्यांना जी वाढ मिळालेली आहे, परंतु अजूनही अशा खूप साऱ्या सेविका आणि मदतनीस आहेत की ज्यांना अजूनही या वाढ लाभीचा लाभ मिळालेला नाही आहे. म्हणजे त्यांना जे तीन चार पाच टक्क्यांनी जे वाढ झालेली आहे ते आतापर्यंतसुद्धा त्यांना मिळालेलं नाही आहे. तर हे का नाही मिळालं, आता काय करायचं पुढे की जेणेकरून आपल्याला ती वाढ झालेली वाढ ती आपल्याला मिळणार, म्हणजे आपल्या खात्यामध्ये ती वाढ होऊन ते पगार मिळणार. तर त्यासाठी काय करायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नुकतंच सरकारने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या पगारमध्ये म्हणजेच की मानधनामध्ये वाढ केलेली आहे. तीन चार ते पाच टक्क्यापर्यंतची ही वाढ झालेली आहे आणि ही वाढ अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या खात्यामध्ये जमासुद्धा झालेली आहे. परंतु सर्वच नाही, काही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अशा आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजूनसुद्धा त्यांना ही पगारवाढ त्यांना मिळालेली नाही आहे. म्हणजे या मानधनवाढीचा जे तीन चार पाच टक्क्यांनी मानधनवाढ झालेली आहे याचा लाभ अजूनही काही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना झालेला नाही आहे. तर तो का झालेला नाही आहे याचाच आपण विचार करू आणि यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला जेणेकरून तुमची पगारवाढ जी झालेली आहे, जी मानधनवाढ झालेली आहे ती तुम्हाला संपूर्ण मिळेल. तर बघा, आता कुणाला जे अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत यांना कुणाला पाच वर्ष झाली आहेत लागून, कुणाला नवीनच लागले असतील, कुणाला दहा वर्ष, कुणाला पंधरा, कुणाला वीस वर्ष किंवा कुणाला तीस वर्षही झालेले असतील. तर या हे जे प्रकार आहेत की यांचे जे सर्व्हिस आहे, ही सर्व्हिस त्यांनी किती दिलेली आहे अंगणवाडीमध्ये यानुसारच त्यांना तो फायदा मिळत असतो. तीन पर्सेंट, चार पर्सेंट आणि पाच पर्सेंट. म्हणजे कसं आहे की सरकारनं जे मानधन आहे वाढ दिली आहे त्यावर तीन टक्क्यांनी वाढ दिलेली आहे. म्हणजे की कुणाला चार टक्के, कुणाला पाच टक्के अशाप्रमाणे जी वाढ दिलेली आहे ती त्यांची सर्व्हिस बघता दिलेली आहे. म्हणजे की आता तुम्ही जर एखाद्या अंगणवाडीमध्ये नुकत्याच लागलेल्या असाल किंवा मग तुम्हाला पाच सहा वर्ष झालेले असतील लागून, तर मग तुम्हाला याचा मोबदला किंवा मग हा लाभ मिळणार नाही. कारण की हे जी वाढ झालेली आहे हे हे झालेली आहे की ज्यांचे अंगणवाडीमध्ये लागून दहा वर्ष कंप्लीट झाले आहेत किंवा मग त्याच्या वर झाले आहेत त्यांनाच याचा लाभ मिळतो. पण तो कसा मिळतो हे सविस्तर जाणून घेऊया.
ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना अंगणवाडीमध्ये दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांना तीन टक्क्यांची वाढ जी आहे ही मिळणार आहे. पण ती कशी मिळणार हेही जाणून घेऊया की तुम्हाला दहा वर्ष कंप्लीट झालेली आहे आणि अकरावं वर्ष लागलेलं आहे, अकरावं वर्ष तुमचं सुरू झालेलं आहे अंगणवाडीमध्ये सेवारत असताना, तरच तुम्हाला या तीन टक्क्यांची वाढ जी आहे ते मिळणार आहे. आणि ते सुद्धा तुम्हाला यासाठी काय करायचं आहे हे सांगतो. तर एक गोष्ट आणखीन लक्षात घ्या, कुणाला वीस वर्षसुद्धा झालेले आहेत तर त्यांनीसुद्धा काय करायचं आहे की वीस वर्ष झाली आहेत आणि तुमच्यानंतर तुम्हाला एकवीसवं वर्ष अंगणवाडीमध्ये चालू झालेलं आहे, तर मग तुम्हाला आता काय करायचं की जेणेकरून तुम्हाला पाच टक्के किंवा चार टक्केप्रमाणे जे मानधन वाढ आहे ते मिळणार. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला स्वतःला सुद्धा अपडेट करावे लागणार आहे. तुम्ही जोपर्यंत तुम्ही स्वतः अपडेटेड राहणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जो लाभ आहे तो मिळणार नसतो. म्हणजे बघा की तुम्हाला माहिती झालं शासनानं तीन चार पर्सेंट टक्क्यांनी समजा आपलं मानधन वाढ केलेली आहे, परंतु आता ती कशी मिळणार यासुद्धा याबद्दलची तुम्हाला कल्पना नाही, म्हणजे तुम्ही अपडेटेड नाहीत. पण तुम्हाला यासाठी अपडेट राहावं लागेल. तुम्हाला काय करायचं आहे की आपल्यालासुद्धा मानधन वाढ मिळाली पाहिजे, म्हणून आता काय करायचं हे तुम्हाला सांगतो. आता काही ताई म्हणतील की आम्हाला तर खूप वर्ष झालेली आहे, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष. हो, हे तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला एवढी वर्ष झालेली आहेत, पण तुमचा जो डेटा आहे तो वरपर्यंत गेलाच नाही आहे सरकारपर्यंत की खरंच तुम्हाला आता इथली वर्षे अंगणवाडीमध्ये सेवारत असताना झालेली आहेत. मग त्याप्रमाणे तुम्हाला जर वरचं तुम वर तुमचा डेटा गेलाच नसेल तर मग तुम्हाला ही मानधनवाढ मिळाला मिळणारच नाही. पण त्यासाठी काय आहे की तुम्हाला तुमचा जो डेटा आहे, तुम्हाला किती वर्ष झाली आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला वरपर्यंत द्यावी लागणार आहे. आणि ती कशी द्यायची आहे हे मी तुम्हाला सांगतो. जर तुमचे जे पर्यवेक्षक मॅडम असतात त्यांच्याकडे तुम्हाला जाऊन त्यांना सांगायचे की मॅडम आम्हाला आता दहा वर्ष कंप्लीट झाली आहेत आणि माझी ही अकरावं वर्ष चालू आहे. त्याप्रमाणे ते काय करतील की त्यांच्या पोर्टलवर तुमची ही जी माहिती आहे ती अपडेट करतील आणि नंतर मग तुम्हाला ही अपडेट माहिती अपडेट झाल्यावर वर त्यांना समजेल की हां, या मॅडमला आता इतकी वर्षे झाली आहेत म्हणजे हे या मानधनवाढीचे हकदार आहेत आणि नंतरच तुम्हाला ते मानधन मिळणार मिळणार आहे. आणि हे कामं तुम्हाला तुमचे कंप्लीट वर्ष झालेत त्याच्यानंतरच करायचे असतात. असं नाही की आता मानधनवाढ झाली आहे बुवा म्हणून आता मला दहा वर्ष कंप्लीट होत आहेत, म्हणजे कंप्लीट झाले नाही, होत आहेत म्हणजे होणार, परंतु झाल्यानंतरच याचा फायदा होत असतो. कारण की तुम्हाला तो डेटा एंट्री जे असते ते पोर्टलवर करा कलेक्ट करावी लागत असते आणि भरावी लागत असते संपूर्ण माहिती. त्यासाठी पर्यवेक्षिका मॅडम जे आहेत त्यांच्याकडे जायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला संपूर्ण तुमचा जो डेटा आहे तो सांगायचा आहे त्यांना आणि त्याप्रमाणे ते पोर्टलवर त्यांच्या तुमचा जो डेटा आहे ते अपडेट करतील आणि नंतर याचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. म्हणजे दहा वर्ष तुम्हाला जर सर्व्हिस देताना कंप्लीट झालेले असतील, अकरावं वर्ष सुरू झालं असेल तरच तुम्हाला हे याचा फायदा मिळणार आहे. जर तसंच वीस वर्ष झाले असतील त्याच्यानंतर तुम्हाला एकवीसवं लागेल लागलेलं असेल तर मग तुम्हाला याचा जो मानधन वाढ आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे सर्व सर्व माहिती म्हणजे तुम्हाला आता वीस वर्ष कंप्लीट झाले बा आणि एकवीस लागलेलं आहे अशी माहिती तुम्हाला तुमच्या पर्यवेक्षिका मॅडमकडे द्यायची आहे आणि त्यानंतर ते त्यांच्या पोर्टलवर ही माहिती उपलब्ध करून देतील, टाकतील, वरपर्यंत जाणार, त्याच्यानंतरच तुम्हाला या मानधनवाढीचा जो लाभ आहे तो मिळणार असतो. आता बघा, काही महिलांना ह्या जी मी बातम्या सांगतो किंवा मी जे व्हिडिओज आणतो त्यांना काही महिलांना खोटं वाटते की काय तुम्ही हे खरंच आहे का, हे खोटं सांगता असं म्हण. पण मी जास्तीत जास्त कसं आहे की मी जी माहिती असतो संपूर्ण मी गोळा करतो, मी पाहतो, जी आर पाहतो, जी आरमध्ये जर काही असे असतील निघालेले त्याच वेळेस मी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगतो. मधात मी सांगितले होतं की प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला मिळणार आहे, मानधन वाढ मानधनसुद्धा मिळणार आहे नोव्हेंबर महिन्याचे, त्याचेसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेले आहेत. जे नोव्हेंबर महिन्याचे जे मानधन वाढीचे व्हिडिओ आहेत जी आर दाखवून तुम्हाला ते व्हिडिओ मी दाखवून टाकलेले आहेत. तर असे जे व्हिडिओज मी टाकत असतो तर काहींना विश्वास बसत नाही, परंतु परंतु त्यांना माझं एकच सांगणं आहे की मी कुठली सत्यता असल्याशिवाय कुठलाही व्हिडिओ बनवत नाही. आता मागं मी हायकोर्टचा जो गुजरातचा हायकोर्टचा निर्णय झाला होता त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा टाकले, त्याचासुद्धा मी जो निर्णयाचा जो कॉपी आहे ती तुम्हाला पी डी एफमध्ये दाखवली होती माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, तरीसुद्धा विश्वास बसत नाही म्हणजे काय आहे. तर तुम्हाला सांगितलं संपूर्ण देशाच्यासाठीच तो निकाल लागलेला होता, संपूर्ण देशातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठीचा तो निकाल होता आणि म्हणूनच त्यामध्ये मी तुम्हाला एक माहिती दिली की खरंच तुम्हाला आता सरकारी पक्की नोकरीसुद्धा मिळणार आहे. कारण की आता शासन जे स केंद्र सरकारला आदेश दिलेला आहे गुजरात हायकोर्टाने की यांनासुद्धा आता सरकारी नोकरीवर तुम्हाला ठेवावं लागेल, कारण की यांचे कार्य आणि जे जिम्मेदारी पाहता या ह्या खरंच या सरकारी नोकरीचे हकदार आहेत, कारण की यांना खूप तास काम करावे लागत असते. तर म्हणायचे तात्पर्य आहे की मी खरी न्यूज, खरी बातमी किंवा खरी माहिती माझ्या चॅनलवर आणत असतो, सत्यता असते. मी तुम्हाला जी आरसुद्धा दाखवतो, प्रमाणितसुद्धा करत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.